Audio Jungle. Audio Jungle.
Satara Lok Sabha मतदारसंघासाठी मंगळवारी म्हणजेच आज सकाळपासून उत्साहात मतदान सुरू झालेले आहे. तर पहिल्या चार तासांमध्ये सरासरी अठरा पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान झालेले आहे. तर या निवडणुकीमुळे अनेक ठिकाणी मतदानासाठी रांगा दिसून आल्या. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये एकूण सोळा उमेदवार रिंगणामध्ये आहेत. या निवडणुकीसाठी सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली. सातारा शहराबरोबरच ग्रामीण भागातही मतदानाचा उत्साह दिसून आला. अनेक ठिकाणी मतदारांनी रांगा देखील लावल्या होत्या. सकाळी सात ते अकरा या चार तासांमध्ये मतदारसंघामध्ये सरासरी अठरा पॉईंट पंच्याऐंशी टक्के मतदान झालेले आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.